मध्य रेल्वेवरील नेरळ रेल्वे स्थानकातील प्रवाशांच्या सेवेसाठी असलेले उद्वाहन मागील 4 दिवसांपासून बंद आहे. उद्वाहन बंद झाल्याने प्रवाशांची गैरसोय झाली आहे. दरम्यान माथेरान येथे येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाकडून तात्काळ उद्वाहन सुरू करण्याची कार्यवाही व्हावी अशी सूचना नेरळ रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष संदीप म्हस्कर यांनी केली आहे. प्रवाशांची गैरसोय दूर व्हावी यासाठी नेरळ रेल्वे स्थानकातील असलेले उद्वाहन तात्काळ दुरुस्त करावेत अशी मागणी नेरळ रेल्वे प्रवासी संघटना यांच्याकडून मध्य रेल्वे विभागाकडे पत्राद्वारे केली आहे. नेरळ स्थानकात मंजूर असलेल्या अन्य एका उद्वाहन यंत्रणेचे काम लवकरात लवकर सुरू करावे आणि मंजूर असलेले सरकता जिना या प्रकल्पाचे काम देखील तात्काळ सुरू करावे अशी मागणी सातत्याने केली जाते. Karjat Liveसाठी संतोष परणे, कर्जत.